त्रिकोणासन. त्रिकोणासन करण्याची पद्धत. प्रसन्न मनाने समस्थितीत उभे राहा. आता पायांमध्ये 2-3 फुटांचे अंतर घ्या. दोन्ही हात खांद्यांच्या रेषेत जमिनीला समांतर असे पक्ष्यांच्या पंखासारखे पसरा. हळूहळू कमरेचा वरचा भाग आपल्या उजव्या बाजूला झुकवा. उजव्या तळहाताने उजव्या पायाचा पंजा पकडा किंवा पावलांच्या बोटांना स्पर्श करा. दोन्ही गुडघे वाकता कामा नयेत. अंतिम अवस्थेत डाव्या हाताची स्थिती दोन प्रकारे करू शकतात. पहिल्या स्थितीत डावा हात उजव्या हाताच्या सरळ रेषेत राहील आणि दुसऱ्या स्थितीत डाव्या हाताची भुजा डाव्या कानाच्या वर ठेवून त्रिकोणाची आकृती तयार होईल. आता हीच क्रिया डावीकडे झुकूनही करा. श्वासोच्छवास पद्धती. झुकताना श्वास सोडा आणि सरळ उभे राहताना श्वास घ्या. लाभ: मलावरोध दूर होतो, पायाचे स्नायू बळकट होतात, पाठीचा कणा लवचिक बनतो, पाठदुखी आणि मानेचे आजार बरे होतात, पोटाचे विकारही ठीक होतात.